नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. हां, सुरेश भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. आम्ही बरोबर, तुम्ही कशा आहात? सुरेश भाऊ, तुम्ही नवीन आहात आमच्या लाईव्हवर तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या. कॉमेडी चॅनल आहे आमचा, नक्की बघा प्लीज. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सुरेश भाऊ नमस्कार, स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून. आणि सगळ्यांना श्रावण सोमवारचा आज पहिला दिवस आहे, हार्दिक शुभेच्छा. नमस्ते जी मॅडम, अभिभाई नमस्कार, स्वागत आहे स्वागत आहे.
डार्लिंग तुम्हारा नाम क्या है? डार्लिंग मत बोलो सुरेश भाऊ, डार्लिंग बोलू नका. माझं नाव सुषमा आहे. तर स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की भेट द्या. जेवण झालं का योगेश भाऊ? नमस्कार नमस्कार भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. स्वयंपाक झालेला आहे भाऊ, पण जेवलं नाही अजून, नंतर जेवणार आम्ही. तुमचं झालं का भाऊ जेवण? प्लीज लाईव्हला लाईक देत जावा प्लीज. अभी भैया आपने हमारे चैनल को अभी तक विजिट नहीं दिया है, ज़रूर हमारे चैनल को विजिट दीजिए प्लीज़. हमारे वीडियो देखिए, सपोर्ट कीजिए Nitesh parab चॅनल को. ओके भाऊ, झालं तुमचं जेवण? योगेश भाऊ आपण कुठून आहात नक्की सांगा. धन्यवाद योगेश भाऊ लाईव्ह आल्याबद्दल मनापासून. आणि आपण कुठून लाईव्हला जो जोडले ते नक्की सांगा. आणि प्लीज लाईव्हला पण लाईक द्या योगेश भाऊ. अभी भैया प्लीज़ लाईव्ह को लाईक दीजिए, चांगले कमेंट्स करा प्लीज़, अच्छे कमेंट्स करो प्लीज़ भाइयों. जळगाववरून स्वागत आहे, स्वागत आहे भाऊ आपलं. सुरेश भाऊ आलेले आमचे अजूनही. नमस्कार नमस्कार सुरेश भाऊ, झालं का जेवण वगैरे? कशा आहात? लाईक करा प्लीज, लाईव्हला लाईक नाही आली अजून एकही. चार जण आहेत तर चार लाईक यायला पाहिजे लाईव्हला, एकही लाईक आलेली नाही अजून. झालं का सुरेश भाऊ जेवण वगैरे? योगेश भाऊ तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह मनापासून. भाऊ नक्की आमच्या चॅनल व्हिजिट द्या, कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा. मराठी कॉमेडी चॅनल आहे, नक्की व्हिजिट द्या चॅनलला भाऊ. Nitesh parab आहे चॅनलचं नाव, नक्की बघा, तुम्हाला आवडतील आमचे व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. तुम्ही कुठून? आम्ही मुंबईवरून आहे भाऊ. स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. सुरेश भाऊ जेवण झाले? ओके भाऊ, लाईक द्या प्लीज, लाईक द्या लाईव्हला, एकही लाईक आलेली नाही अजून, झिरो आहे लाईक, एकही नाही आहे अजून. प्लीज लाईक द्या लाईव्हला. तुमचं जेवण झालं का भाऊ? स्वयंपाक झाला आहे पण जेवलो नाही आम्ही अजून. माझे मिस्टर येतील अकरा वाजता, तेव्हा जेवणार आहे आम्ही. नक्की व्हिडिओ बघा आमचे, तुम्हाला आवडतील. प्लीज चॅनल ते नवीन असाल तर नक्की आमच्या Nitesh parab चॅनल भेट द्या सर्वांनी. नक्की बघा आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट्स करून पण सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. कुठे गेले भाऊ? कामावर गेले भाऊ. सुरेश भाऊ कामावर गेले ते.
ओ अभी भैया, शायरी बाद में लिखो, पहले हमारे चैनल को विजिट दीजिए, आप हमारे वीडियो देखिए. आपने अब तक हमारे चैनल को सब्सक्राइब भी नहीं किया है. वीडियो देखिए हमारा, तुम्ही सुंदर दिसता. सुरेश भाऊ, thank you so much. नक्की आमच्या चॅनलला व्हिजिट द्या प्लीज भावांनो सर्वांनी. नक्की आमचे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतील. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त आणि कमेंट्स करा च्या व्हिडिओवरती कसे वाटते ते नक्की सांगा. सुरेश भाऊ, तुम्ही काल आमच्या लाईव्हला आलेले, विसरलात का? प्लीज लाईक द्या लाईव्हला सगळेजण प्लीज. एवढे जण आहेत, लाईक द्या एक तरी. एकच लाईक आलेला आहे आतापर्यंत. लाईक द्या लाईव्हला सगळ्यांनी. अभी भाई तो खाली शायरी करते रहेंगे पर लाइक नहीं देंगे, सब्सक्राइब नहीं करेंगे चैनल को. लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए चैनल को, हमारे वीडियो देखिए. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा, चांगले चांगले कमेंट्स करा भावांनो. चॅनलबद्दल काहीतरी कमेंट्स करा, आमच्या व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कमेंट्स करा प्लीज लाईव्हवर असेल तर. कानातले दुसरे नाही घातले का? <laughs> मग आता कसं आठवण आला? काल तुम्ही विचारले पण कानातले सोन्याचे आहे काय? नाही, हेच घातले मी कानातले. मला आवडतात कानातले झुमके. हे बघा, हे बांगड्या पण घेतलेली ट्रेनमधून. हे पण सोन्याचे वाटतात ना? <laughs> नाही तर म्हणणार हे बांगड्या पण सोन्याच्या आहेत काय? <laughs> सुरेश भाऊ, आमचे व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओवरती कमेंट्स करा प्लीज, सपोर्ट करा Nitesh parab चॅनलला. व्हिडिओ पाहत जाऊ आमचे सर्वजण, प्लीज जरा सपोर्ट करा. हात जोड विनंती आहे सगळ्यांशी. नक्की आमचे व्हिडिओ बघा तुम्ही सगळ्यांनी, कमेंट्स करा व्हिडिओवरती. सबस्क्राईब नसेल का तर सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त. थांबा, मी आहे ना पाच मिनटात परत येते. नेटवर्क नाही आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम होते.